बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये आर्या जाधव आणि जान्हवी किल्लेकर यांच्यामध्ये झालेला आहे प्रचंड वाद. तर नक्की काय कारण आहे जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, एंटरटेनमेंट वर्ल्ड यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर बिग बॉसच्या घरामध्ये प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार आजच्या भागामध्ये जान्हवी किल्लेकर आणि आर्यामध्ये प्रचंड वाद होणार आहे. तर या दोघींमध्ये वाद होणार आहे, त्याचं नक्की काय कारण आहे सविस्तर जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, आर्या आणि जान्हवीमध्ये क्लिनिंगवरून वाद होतात. जान्हवी आर्याला म्हणते की तुला जर किचन क्लीन करता येत नसेल, भांडी घासता येत नसतील तर तू पूर्ण वेळ काय करत असतेस, तुला नक्की काय करता येतं असं जान्हवी आर्याला विचारते. यावरती प्रत्युत्तर देत आर्या जान्हवीला म्हणते की तुला स्वतःला तरी काय येतं, तू स्वतः अगोदर नीट क्लीन करायला शिक. प्रचंड आरडाओरडा करत जान्हवी तिच्याशी बोलते आणि दोघींचा वाद होतो. जान्हवी आर्याला असं म्हणते की मला घाण दिसली मग दिसली. यावरती आर्या तिला असं म्हणते की तुला एकटीलाच बरी मी माझी घाण दिसते, इतर सर्व सदस्यांना का नाही दिसत? याचा अर्थ क्लिअर कट आहे की तू काय म्हणण्याचा इथं बोलण्याचा प्रयत्न करत आहे ते. यानंतर जान्हवी आर्याला असं म्हणते की तुला जर घाणेरड्यासारखं राहायला जमत असेल तर तू तसंच राहा आणि तसंच वाग. तर ह्या दोघींचा क्लिनिंगवरून वाद झालेला आहे असं त्यांच्या बोलण्यावरून लक्षात येतं. तर या दोघींच्या वादावरती मंडळी तुमचं मत काय आहे कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीतील एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह एंटरटेनमेंट वर्ल्ड यूट्यूब चॅनलमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.